नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. छान छानशा नवीन ब्लॉगमध्ये नवीन सुरुवात करू. तर चला तुम्हाला दाखवते घरातली काय अवस्था झालेली आहे. चोरी झालेली आहेच खरं, तशीच अवस्था आहे. अशी बाहेरची धूळ झालेली आहे, खूप आलेली आहे. चला, बाहेर घाणी घाण खूप आहे, आत पण आलेली आहे. वॉशरूममध्ये पण बाहेर असं झालेलं आहे. बेडरूमचं सगळं खूप धूळ आलेली आहे. किचनमध्ये बघा जावे बापू घुसले. किचनमध्ये पण लय आली ना धूळ, कुठून आली एवढी ही? चला साफसफाई करतो आम्ही. इकडचं रूम पण असंच पडलेलं आहे, लय घाण आलेली आहे.
आप सभी देख सकते हैं अभी घर की साफ सफाई चल रही है. मम्मा यहाँ पे बर्तन धो रही है. ये देखो.
तर या पोचले पण एवढी घाणी घाण झाली का नाही, एवढं सगळं भांडी हे सगळं साफ करून घेतलेलं आहे मी. बता दे ये अलमारी पेपर चेंज किया है मम्मा ने.
हाँ. हाँ, पे, पेपर पहले वाला पेपर निकाल के अभी नया वाला पेपर डाला है, अच्छा वाला. और ये देखो सारे बर्तन अभी मम्मा को धोने हैं.
साफ करना, धीरे से घुमाना, हिलाना नहीं, दारू पीने वाले इंसान की तरह.
तो ये देख सकते हो आप, अभी साफ करना है अभी. ये देखो मम्मा अभी धो रही है बर्तन.
तर ही बघा गॅस टाईल्स पण धुवून घेतले. आणि इकडची स्टीलची आपली हे आहे ना वापर,
ये इसको मम्मा ने अच्छे से साफ कर दिया, इसमें धूल वगैरह थी ना तो मम्मा ने सारा अच्छे से धो दिया है. ये देखो उसके अंदर के बर्तन है ये.
तरी सगळं साफसफाई करून घेते. लई ही झाली धूळ धूळ, पण मी झाकून जाते घासून, पण आल्या दोन चार दिवसात आली तरी मी घासते सगळी भांडी, तरी सगळी भांडी. आणि खाली माती बघू शकता खूप आहे. आणि
ये देखो, और ये देखो ये पेपर गंदे वाले पहले वाले हैं, हाँ ये देखो ये बर्तन है अभी.
निकाल दिया मैंने सब कुछ. तर हा तर भांडी फटाफट साफ करून घेते. सगळं साफ करायचं आहे. ओटा फक्त घे साफ करायचं झालेला आहे.
ये इतना सारा करना है मम्मा के हाथ दर्द होंगे.
पप्पा पप्पा तो कहीं और कर रहे. आणि सगळ्या रूम मध्ये असेच माती आले सगळी दोबारा.
हाँ, गाय गायों को भी मैं खाना खिलाऊंगी बनाकर.
हा, आणि जेव्हा आपण आलो होतो का नाही ज्यावेळी, त्यावेळेला काही घाण होती का नाही तशीच रूम परत साफ करावी लागणार आहे, कारण आंधी बिंदी खूप आलेली आहे, खिडक्या फुटलेल्या आहेत, काच वगैरे, मग त्यातून खूप धूळ माती आलेली आहे. त्यामुळे एक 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 मला कपडे म्हणा, भांडी म्हणा, सगळे मसाल्याचे डबे म्हणा, सगळे का नाही परत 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 साफ करावं लागणार आहे. सगळे जसं आपण आलो होतो तसं सेट झालं होतं का नाही तसं दोन तीन दिवस लागल तसं.
ए,
काय करायचं आता?
हाँ तो ये देखो मम्मा ने इतना तो पहले साफ कर लिया था, पोछ वोछ लिया था. और ये सारे बर्तन पे ना झाका हुआ था, मम्मा ने अच्छे से
हा झाकून गेली होती ना, तरी पण.
पर फिर भी मम्मा ना उसको घसे.
तर चला, तुम्हाला एक गोष्ट सांगते. साफ करत करत किचन ही सर्व भांडी साफ करायची आहेत. घरात चोरी झाली हे मी काल बोललेली, म्हणजे थंबनेलवर बोललेली, ह्याच पद्धतीने खूप खराब झालेलं आहे, कारण आपल्या जवळच चोरी झालेली आहेत, खूप घरं फोडलेली आहेत. आणि हे मागं पण सांगितलेलं, हे बाहेरचं कुणी करत नाही, जे आपल्यात कामाला ठेवतो ना हेच लोक करतात. तर ही झालेली घटना मी व्हिडिओ पण टाकलेलं आणि हे असे खूप होतात, ठीक आहे. नॉर्मल नाही, लय झालेले आहेत, दिल्लीत तर खूप झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, काल एक अजून सांगितलेलं, फौजी साहेबांच्या डोळ्यात अश्रू आले होते म्हणून. <clears throat> तर कालचा कमेंट बॉक्स बंद आहे, कारण का तर चला ही किचन मी पूर्ण साफ केलेलं आहे. बोलत बोलत सांगते, फ्रीज साफ करत करत, तर फ्रीज साफ करते, फ्रीजमध्ये ह्यांनी काय अवस्था ह्यांची म्हणजे झालेली आहे तुम्हाला सांगते. जाताना असेच फेकून गेलेले आहेत. माझी अवस्था तुम्हाला माहीत होती, कुठं ठेवायचं काय ठेवायचं यांना काहीच माहीत नव्हतं. तर फ्रीज फक्त दरवाजा ओपन केलेला, पूर्ण काळा झालेला. मी आल्या आल्या फ्रीजची अवस्था बघून खूप घाबरलेली, डाग निघतंय का नाही, पण निघालेला आहे डाग. तरी मी घासताना हे बघा चार पाच बेडशीटं खाली हातरून ठेवलेत फ्रीजच्या खाली. तर खाल फौजी साहेबांच्या डोळ्यात अश्रू म्हणलेली का नाही, त्याचं मतलब हे आहे, आल्याल्या दरवाजात काय म्हणत होते माहीत आहे का, मी ते कॅमेऱ्यातनं कट केलेलं आहे, त्यांनी कट करायला लावलं स्वतःहून, कारण मी व्हिडिओ बनवताना ते स्वतः बोलले थांब जरा स्टॉप कर जयू, मला घरात जाऊ वाटेना. तर मी म्हटलं का, तर म्हणते अगं काय अवस्था होती, मला असं वाटत होतं, मला खरं सांगू का, मला असं वाटत नव्हतं की मी काय करू, माझी जयूची अवस्था अशी आहे, काय होतंय आणि काय नाही, म्हणजे समजून घ्या. त्यांना वाटलं की मी माघारी ह्या घरात येणार नाही, असं पण झालेलं, कारण माझी अवस्था संपलेली पूर्ण खूप खराब. तर काही लोकांना खूप वेगळं वाटतं, तर त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेलं, खरं सांगते, खरं म्हणजे खरं खूप थरथर थर कापत होते दरवाजात आत, कधी ती तुटत नाहीत. मग सगळं सांगितलेलं ते व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन. तर चला साफसफाई चालू आहे माझी आणि नको नको वाटायला लागले. चोरी खरंच खूप होते. माझ्या एक बहिणीनं काल कमेंट केलेली, कमेंट बॉक्स बंद झालेला. पर्ची किसकी देख तो ये गीली हो गई है पर्ची, तुम लिखा हो पेंसिल से लिख चुके हो उसको.
हाँ, ठीक है, चलो.
बाय गोकुळ पद्धती काय खरं नाही.
मम्मा पूरी गीली हो गई है काम कर करके.
ये ये निकालो.
देखो मम्मा ने फ्रिज के आसपास की सारी वो निकाल ली है गंदगी, अच्छे से पानी वानी डाल के. देखो कितना गंदा पानी है, देखो कितना वहाँ पे तो क्लीन हो गया, यहाँ पे ऐसे ही पड़ा है सारा गंदा गंदा. ये
काय करतो त्या एक बार मी म्हणलं ना, जसं आपण आलो होतो तसं मी सेटिंग होत होती ना इथं सेटल, त्यावेळी सेट होताना आपली गंदगी होती ना घाण, तशीच ह्यानी पावसाने वादळ खिडक्या तुटल्यात.
देखो कितनी गंदगी. कल बारिश हुई थी ना यहाँ पर, तो सारा धूल वगैरह इधर पे आ गया है.
सोन्या, चेअर उठा तो वो चेअर उठा. हाँ. ठेवते की हे बघ.
वो देखो ब्रश जिससे मम्मा ने ये सब साफ किया है.
आता वॉशरूम पण साफ करायचं. किचन किचन तर झालाय. किचन आता बस पोछा राहिला आपला.
हाँ, सुंदर किचन का मम्मा ने सारा साफ कर दिया, बेसिन वगैरह. और अभी
आता फ्रीजला बाहेर नो करायचं आहे.
फ्रिज तो हो गया, पर थोड़ा सा वो करना है, उसको धो तो दिया है पर पोछना है. और यहाँ पर बाथरूम अभी मम्मा को साफ करना है, वो बहुत अच्छे से सर करना है, बहुत अच्छे से. बाथरूम तो आप सभी को पता है, बहुत अच्छे से करना ही पड़ता है.
वो एसिड डालेंगे ना, पूरा क्लीन हो जाएगा, दाग लग रहा है.
हाँ. आप भी हार्पिक यूज़ करना, हार्पिक बहुत अच्छा होता है, उससे हमारा बाथरूम हमेशा क्लीन रहता है. वो देखो कितना गंदा पानी है. यहाँ पे तो सब साफ हो गया है, देखो कितना चमक रहा है. बस और एक और बार पोछा मारने से सारा चमकने लगेगा. मम्मा ने अभी तक खाना नहीं खाया, पप्पा ने भी नहीं खाया और पप्पा उल्टा सारा काम कर रहे हैं.
कौन बनाएगा?
मैंने गायू और हमारे लिए तो बना के खा लिया, पर मम्मा और पप्पा ने सुबह से काम ही कर रहे हैं. वो देखो मम्मा बाहर यहाँ की थोड़ी बहुत सफाई हो गई, बस यहाँ पे पोछा मारना है. और अभी ये देखो मम्मा का यहाँ वहाँ पर अभी बाथरूम वगैरह साफ करना है.
आता टाकते ना ऍसिड वगैरे.
मम्मा कितना फास्ट करें, मम्मा के हाथ बहुत दर्द हो रहे होंगे. अब मम्मा एसिड डाल के अच्छे से करे, कितना चमक रहा है. तो एक बार मम्मा ने वाइपर घुमाया तो अच्छा लग रहा है. तो अभी हम पोछा लगाएंगे तो कितना चमकेगा, देख सकते हैं आप, बहुत अच्छे से चमक रहा है. ये वाइट वाइट हो गई है, बहुत गंदगी थी इस पर, मम्मा ने रगड़ रगड़ के साफ किया है. ये देखो.
ये पेन्सिल उठा ले राजा.
बच्चन उठा ले. देखो गायू, हाँ देखो मम्मा पहले पानी मार के सारी धूल मिट्टी भगाएगी, उसके बाद हार्पिक डाल के अच्छे से घस घस के धोएगी. तो चलो हम किचन देखने चलते हैं. तो देखो ये देखो ये पूरी सूख थोड़ी सी गीली है, ये देखो कितना चमक रहा है. पर यहाँ पे सामान है रखा हुआ है, इसको अभी सेटिंग मतलब इधर उधर नहीं, मतलब सारा साफ है, सारे बर्तन वगैरह धोके हो गए हैं, ये भी साफ़ हो गया है, सब हो गया है, ये हो गया है, वो हो गया है. लेकिन इसको उठाकर अब अच्छे अपनी अप, उसकी उसकी जगह पे रखना है, सेटिंग करनी है. पप्पा इधर पे ही है, पोछा झाड़ू मार रहे हैं. पप्पा बहुत मदद करते हैं मम्मा की. चलो मम्मा को एक बार थोड़ा सा देख के आते हैं, मम्मा इधर ही है.
इसको बाहर भी.
ये देखो अभी सा जहाँ पे जो अभी गंदगी है उसको, हाँ हमारा ये बालकनी भी रह गया ना.
वो होते.
हाँ, सही बोला, सही बोला.
पाणी पिते. हो का, बेडरूममध्ये सगळं ठेवलेलं आहे. खा खोकला काम केलं ना जास्त तर उमचळतो. तर ही बघा, असं ठेवलेलं आहे बेडरूममध्ये सगळं. चाललेलं आहे काम.
फ्रिज भी सेट कर रहा है.
हाँ, फ्रिज अभी साफ करूंगी बाहर से, अंदर से भी थोड़ा. खोल दे, खोल दे फ्रिज, फॅन लगा दे थोड़ा. तर चला. उन्हाळा लागलाय, पाणीच पित नाही ना. पिलू, इसको गिरा दे. पाणी जास्त पिले, खाली पेट आहे, उलट्या यायला लागली. पिलू, ये ले, गिरा के आजा पानी. वरनच पिली.
मैं पी लूं?
पिले ना, ऊपर से पीती है मम्मी. तर हे बघा, साफसफाई सगळी क्लीन झाली. खूप वेळा. हां, तर चक्कर यायला लागली, मी झोपली बरं का. खाली पडले जमिनीवर. हे बघा, चुपचाप पडली. जावई बापू गाईला आंघोळ घालायला लागलेत आणि पिलू चालली आहे तिकडं किचनमध्ये. बघा, अशी साफसफाई सगळी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, छानशी झालेली आहे सगळी झाली. पण आता कसं, कपडे खूप निघालेले आहेत, कपडे धुवायचे चाललेत. म्हणजे नाही, पाणी आलं की धुया म्हणते, असंच थांबवाय निर्म्यात घालायला, निर्म्यात भिजत ठेवते. बघा बघा बघा. अपना पापा के साथ ना क्या है ना पिलू, उसके लिए पर्पल फ्रॉक ले, फ्रॉक ले क्या नाही ना. तर अं, आंघोळ करते मी. आंघोळ करून चक्कर लई यायला लागले. काय खाणं आज बनवणार नाही मी. बघू जावाई बापू काय करते. गायू, पिलू, सोनू ना अं, ही मॅगी बनवून खाल्ल्या. काय झालं, पळायला लागलंय वे? वरडते. चला, जेवणाचं शिरायले. पिलू पिलू काम करते. तर चला, आता बघते गाईची आंघोळ झाली की जावाई बापूची, सोनू पिलूची, परत मी लास्टला जाते आणि सगळी कपडे ठेवते. पशिन्यानं का नाही सगळ्या केसातनी खु खुजली, म्हणजे इकडे लय गरमी ना, त्यामुळं खाजवायला लागले घो म्हणून, आहे का नाही?